Answer Writing असं म्हणूया. जसं एसेचे ट्रेट्स होते तसं इथे पण ट्रेट्स आहेत. ट्रेट्स ऑफ आन्सर्स तीन आहेत. आलं लक्षात? ओके, येस. पहिला ट्रेट आहे ते म्हणजे डिमांड ऑफ अ क्वेश्चन. क्वेश्चनची मागणी काय, शक्यतो त्या क्वेश्चनची मागणी त्या प्रश्नामध्ये स्पष्टपणे लिहिलेली असते. एक्झामाइन, डिटरमाइन, आलं लक्षात? Okay, yes, describe, critically analyse, नुसतं अनालाइज, एनलिस्ट, आलं लक्षात? ओके, असे खूप सारे प्रॉपर शब्द त्याच्यामध्ये वापरलेले असतात ज्याच्यातून तुम्हाला त्या प्रश्नाची डिमांड कळते. आलं लक्षात? ओके, येस. सर्वसाधारणपणे प्रश्नामध्ये स्पष्टपणे सांगितलेले असते की बाबा एक्झामाइन करायला सांगितलेलं आहे, आलं लक्षात? ओके, डिमांड करायला सांगितलेलं आहे. अरे डिमांड नाही, डिमांड नाही, डिस्क्राईब. आलं लक्षात? ओके, क्रिटिकली अनालाइज करायला सांगितलेलं आहे, नुसतं अनालाइज करायला सांगितलेलं आहे, एनलिस्ट करायला सांगितलेलं आहे, आलं लक्षात? ओके, एन्युमरेट करायला सांगितलेलं आहे, इल्युसिडेट करायला सांगितलेलं आहे. आता गंमत असे, इल्युसिडेट आणि डिस्क्राईब रफली सेमच वाटतं, पण दोन्हीमध्ये मायनर फरक आहे. आलं लक्षात? इल्युसिडेट म्हणजे एक्झाम्पलसह एक डिस्क्रिप्शन द्यायचं असतं आणि नुसतं डिस्क्राईब जेव्हा सांगितलं तेव्हा तुम्ही एक्झाम्पल कमी लिहिले तरी चालतात. आलं लक्षात? मग ते इल्युसिडेट याच्या आधी कधी कधी डिस्क्राईब विथ एक्झाम्पल असं म्हणतात, ते इल्युसिडेट झालं मग ते. आलं लक्षात? ओके, ही असते डिमांड ऑफ क्वेश्चन. क्वेश्चनची डिमांड काय, तुम्हाला टॉपिक काय दिलेला आहे, हडप्पा संस्कृतीची नगर रचना जी आहे या नगर रचनेची चर्चा करा. आलं लक्षात? ओके, डिस्कस हा पण एक प्रश्न आहे, डिस्कस ही त्याची डिमांड आहे. आलं लक्षात? डिस्कस डिस्क्राईब सेमच असतं. आलं लक्षात? ओके, फक्त आता थोडंसं इथे एक्झाम्पल घेऊया आणि समजून सांगतो. आलं लक्षात? ओके, डिस्कस, डिस्क्राईब आणि एल्युसिडेट ह्याच्यामध्ये काय फरक आहे? डिस्कस, डिस्क्राईब आणि एल्युसिडेट ह्याच्यात काय फरक आहे? आहे का आणि खरंच फरक का उगाच सिडो सायन्स विकसित करतोय आपण? आलं लक्षात? तर फरक तर आहे. आलं लक्षात? ओके, जेव्हा डिस्कस सांगितलेलं आहे त्या डिस्कस सांगितलेल्या ह्याच्यामध्ये तुम्हाला एक्झाम्पल आधी सांगावं लागतं आणि मग त्याचा डिस्कशन करावं लागतं. आलं लक्षात? ओके, उदाहरणार्थ हडप्पा संस्कृतीचं उदाहरण घेऊन आपण ह्या तिन्ही गोष्टी करूयात. त्याच्यानंतर डिस्क्राईब मध्ये कसं असतं, डिस्क्राईब मध्ये फक्त डिस्कशन असतं. आलं लक्षात? ओके, येस. त्याच्यानंतर तुम्हाला एक्झाम्पल देण्याची आवश्यकता वाटली तरच द्या, अन्यथा देऊ नका. आलं लक्षात? Okay, yes, example only if necessary. आलं लक्षात? ओके, येस. आणि एल्युसिडेट मध्ये तुम्हाला डिस्कस तर करावंच लागतं, कंपल्सरी एक्झाम्पल पण द्यावं लागतं आणि नंतर त्या एक्झाम्पलचं एक्सप्लेनेशन पण द्यावं लागतं. अरे बापरे, तर असं म्हणजे आता गोष्ट कशी आहे, हे काही रॉकेट सायन्स नाहीये, त्या शब्दांचे अर्थ आहेत बेटा, ते त्या शब्दांचेच अर्थ आहेत तसे, ते काही असं रॉकेट सायन्स. डिस्कस म्हणलं तर तुम्ही एखादं एक्झाम्पल देता. आता एक एक्झाम्पल घेऊया, हडप्पा शहरातील नगर रचनेच्या बद्दल प्रश्न आहे. आलं लक्षात? ओके, आणि तुम्हाला सांगितलं, पहिलं सांगितलं डिस्कस, मग डिस्कस सांगितलं तर तुम्ही कसं करणार त्या ह्याच्यामध्ये सांगत असताना आन्सरच्या मधला एखादा पार्ट सांगतो डायरेक्टली. आलं लक्षात? कसं सांगणार तुम्ही? डायरेक्टली सांगणार की हडप्पा संस्कृती जी आहे या हडप्पा संस्कृतीमध्ये मोहेंजोदाडो, हडप्पा, ओके, लोथल, कालीबंगन अशी अनेक शहरं सापडलेली आहे. मोहेंजोदाडो येथे सापडलेल्या, काय सांगायचं आपल्याला, एक्झाम्पल आधी सांगायचं, मोहेंजोदाडो येथे सापडलेल्या the great bath ह्याच्यावरून आपल्याला त्या लोकांच्या मध्ये कुठल्या तरी पद्धतीचं एक रिच्युअलिस्टिक स्नान, रिच्युअलिस्टिक बाथ किंवा ज्याला आपण कर्मकांडीय बाथ जे आहे, कर्मकांडीय स्नान जे आहे ते होत असावं असं आपल्याला दिसतं. फुल स्टॉप. एवढंच तुम्ही तिथे उदाहरण म्हणून सांगितलेलं आहे, किंवा तुम्ही नुसतं उदाहरण एवढं पण मोहेंजोदाडो इथे एक प्रचंड मोठा हौद सापडलेला आहे, फुल स्टॉप. ओके, उदाहरण सांगून टाकलं. आता त्याची चर्चा करा. या हौदाच्या वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला असं दिसतं की हौद पक्क्या विटांनी बांधलेला आहे, त्याच्या खाली वॉटरप्रूफिंग करण्यासाठी डांबराचा वापर केलेला दिसतो आणि ॲस्फाल्टचा वापर केलेला दिसतो. ह्याच्या व्यतिरिक्त हौदाच्या दोन्ही बाजूंनी उतरण्यासाठी जागा आहेत आणि बसण्यासाठी सुद्धा आतमध्ये जागा आहे. हौदामध्ये पाणी येण्यासाठी आणि जाण्यासाठी वेगवेगळी पन्हाळी सुद्धा बनवण्यात आलेली आहेत.
फुल स्टॉप. तुम्ही चर्चा करत असताना, डिस्कस करत असताना आधी उदाहरण सांगितलं, मग पुढच्या उदाहरणाला जायचं असेल तर तसेच हडप्पा इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बारा मोठमोठी गोदामं सापडली आहेत. फुल स्टॉप. त्याच्या पुढे चर्चा चालू करता येते. ही गोदामं उंच चौथऱ्यावरती नदीच्या किनारी बनवण्यात आलेली आहेत. गोदामांच्या शेजारीच कदाचित त्या गोदामांमध्ये काम करणाऱ्या श्रमिकांच्या राहण्याची व्यवस्था असावी. तसेच त्याच्याच पलीकडे त्या ते गोदामामधील धान्य जे आहे हे कुटण्यासाठी किंवा सडण्यासाठी स्वतंत्र उखळीचा एक चौथरा सुद्धा बनवलेला दिसतो. प्रत्येक ठिकाणी तुम्ही काय करताय, एक्झाम्पल आधी देताय, मग डिस्कशन करताय. डिस्कशन कसंही असू शकतं, चर्चात्मक असू शकतं, कन्क्लुझिव्ह असू शकतं, काही असू शकतं. ओके, इथे सांगायचं असेल तर तुम्ही कसे कराल? हडप्पा सेम मुद्दा, सेम मुद्दा हडप्पा संस्कृतीतील लोकांच्या मध्ये सुरुवात तुम्ही डायरेक्ट डिस्कशन मध्ये करताय, मग गरज पडली तर एक्झाम्पल. डिस्कशन मध्ये तुम्ही हडप्पा संस्कृतीतील लोकांच्या संस्कृतीमध्ये कुठल्याही प्रकारची मंदिरं तर दिसली नाही, परंतु त्यांच्या संस्कृतीमध्ये कुठल्या तरी प्रकारचे कर्मकांडीय स्नान समाविष्ट असावेत अशी शंका इतिहासकारांना वाटते. याच्याशी संबंधित पुरावे मोहेंजोदारो येथे the great bath येथे सापडलेले आहेत. फुल स्टॉप. हडप्पा संस्कृतीमध्ये धान्य इत्यादीच्या साठवणीसाठी वेगवेगळ्या प्रकारची गोदामं बनवली जातात. ह्याच्यातले प्रमुख उदाहरण हडप्पा येथे पाहण्यात आलेले आहे आणि या उदाहरणांच्या व्यतिरिक्त जवळपास प्रत्येकच वसाहतीमध्ये किंवा प्रत्येकच प्रकारच्या नगर रचनेमध्ये तुम्हाला अशा प्रकारची गोदामं बघायला मिळतात. डिस्कशन करताय मग उदाहरण देताय, डिस्कशन करताय मग एलिसिडेट तुम्ही डिस्कस करता, जसं इथे आता केलं तसं उदाहरण देता, मग ते उदाहरण एक्सप्लेन पण करून सांगता. आलं लक्षात? जसं की आता डिस्कशनमध्ये सांगितलं की हडप्पा संस्कृतीमध्ये धान्य जमा करण्याची संस्कृती मोठ्या प्रमाणात दिसते आणि या संस्कृतीच्या सोबतच त्याच्याशी संबंधित गोदामं दिसतात. ह्याचे सगळ्यात मुख्य उदाहरण हडप्पा येथे सापडलेली चौथऱ्यावरती बांधलेली सहा गोदामं जी आहेत ह्या गोदामांमध्ये आपल्याला बघायला मिळते. फुल स्टॉप. आता या गोदामांची चर्चा करा खाली की ही गोदामं उंच चौथऱ्यावरती बांधण्यात आलेली आहेत. या गोदामांच्या मध्ये धान्य जे आहे हौदाप्रमाणे वरून ओतले जात असावे अशी शंका सर्व इतिहासकारांना वाटते. पक्क्या विटांपासून बनवलेली ही गोदामं ह्यांच्यामध्ये धान्य सुरक्षित राहावे म्हणून त्याच्यामध्ये हवा खेळती राहण्याची व्यवस्था सुद्धा केलेली आपल्याला पाहायला मिळते. गोदामामध्ये धान्य जमा करणे आणि काढणे याच्यासाठी जी श्रमिक होती त्यांच्या म्हणजे तुम्ही सोप्यामध्ये सांगायचं म्हणजे डिस्कस पण केलं, एक्झाम्पल पण दिलं, मग त्याची चर्चा पण केली, एक्सप्लेन पण केलं. मी हडप्पाचं उदाहरण घेतलं म्हणून आलं लक्षात? तुम्ही इव्हन पॉलिटी इकॉनॉमीमध्ये सुद्धा आता या प्रत्येक शब्दांचे जर अर्थ तुम्हाला समजून घ्यायचे असतील then you will have to sit down and you will have to find की काय करायचं मला या प्रत्येक शब्दामध्ये. आलं लक्षात? Okay, this is demand of a question. आलं लक्षात? ओके, ह्याला काय म्हणतो आपण? क्वेश्चनची डिमांड समजून घेणे. दुसरी गोष्ट काय असते सर क्वेश्चनच्या मध्ये? दुसरं असतं क्वेश्चनच्या क्वेश्चनच्या म्हणजे आन्सरच्या मध्ये तुम्हाला स्ट्रक्चर आणावं लागतं. एकदा जर डिमांड कळालेली असली तर स्ट्रक्चर कळतं तुम्हाला. इथे इनडिरेक्टली स्ट्रक्चर इथे इनडिरेक्टली स्ट्रक्चर सांगितलंच आहे मी की कशा पद्धतीने डिमांड कळाली की स्ट्रक्चर कळतं, पण तरी सुद्धा काही बेसिक स्ट्रक्चर असतो. उदाहरणार्थ इंट्रोडक्शन, बॉडी अँड कन्क्लुजन. आलं लक्षात? ओके, येस, हा मुख्य स्ट्रक्चर आहे उत्तराचा. जे आता याच्या पुढचं जे स्ट्रक्चर जे सांगितलेलं आहे हे स्ट्रक्चर बॉडीच्या आतमध्ये वापरायचं स्ट्रक्चर असतं. इंट्रोडक्शन, बॉडी, कन्क्लुजन जे आहे ह्याच्यामध्ये काय आहे, हे स्ट्रक्चर जे ते बॉडीच्या आतमध्ये वापरायचं स्ट्रक्चर आहे जे पुढचं सांगितलं ते. पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा इंट्रोडक्शन मध्ये काय लिहावं आणि काय लिहू नये ह्याच्याशी संबंधित काही बेसिक नियम आहेत. उदाहरणार्थ समजा तुम्ही उत्तर लिहित आहात, त्या उत्तरांच्या मध्ये इंट्रोडक्शन करण्यासाठी तुमच्याकडे काही उत्तम करंट अफेअर आहे का की जो त्या विषयाला धरून आहे? आलं लक्षात? ओके. किंवा तुमच्याकडे काही अशी महत्वाची घटना किंवा महत्वाची गोष्ट आहे का, किंवा पॅरामीटर आहे का, किंवा आकडेवारी आहे का की ज्या आकडेवारीपासून सुरुवात करून तुम्ही त्या उत्तराला एक वेगळा रंग देऊ शकता. आलं लक्षात? ओके, वुमन एम्पॉवरमेंट संबंधी gs वनच्या सोशल इश्यूजमध्ये प्रश्न असेल तर त्या वुमन एम्पॉवरमेंट संबंधी लिहित असताना तुम्ही सरळ सरळ तिथे दोन आकडेवारी टाका. भारतामध्ये सध्या भारताच्या लोकसंख्येपैकी जवळपास निम्मी लोकसंख्या महिला आहेत. या निम्म्या लोकसंख्येला एम्पॉवर करणं म्हणजे जवळपास निम्म्या भारताला एम्पॉवर करण्यासारखं असणार आहे. परंतु एवढ्या सर्व महिलांपैकी फक्त आणि फक्त पंधरा ते वीस टक्के महिलाच प्रत्यक्षामध्ये आपल्या वर्कफोर्सचा भाग बनतात. उरलेल्या महिला या वर्कफोर्सचा भाग बनू शकत नाहीत किंवा त्यांना बनू दिलं जात नाही किंवा बनण्याची क्षमता त्यांच्यामध्ये विकसित केली जात नाही.
हे अशा प्रकारचं इंट्रोडक्शन जर तुम्ही लिहिलं तर त्याच्यानंतर त्या वाचणाऱ्याला असं वाटतं की अरे यार, ह्याला कळतंय बरं का याच्यातलं काही. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही बॉडीमध्ये जे काही तुम्हाला डिमांड केलेले आहे, आता हा ज्या प्रश्नाचे ज्या पद्धतीचं इंट्रोडक्शन सांगितलं त्याच्यामध्ये तर तुम्हाला डेफिनेटली डिस्क्राईब किंवा क्रिटिकली अनालाइज किंवा अनालाइज या पद्धतीचं डिस्क्रिप्शन जे आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. ठीक आहे, आलं लक्षात? ओके, येस. इंट्रोडक्शन मध्ये काय लिहावं, आकडेवारी लिहावी, currentaffairs लिहावं, एखादं कोट लिहिलं तर चालतं, एखाद्या व्यक्तीची हे लिहिलं चालतं, संविधानातले काही रेफरन्सेस दिले चालतात. This is good. Body is very much dependent on demand. प्रश्नाची जी डिमांड आहे त्याच्यावरती डिपेंडंट आहे. कन्क्लुजन मध्ये सुद्धा काय लिहायचं ह्याच्याबद्दलचे बेसिक पॅरामीटर ठरलेले आहेत. महिला एम्पॉवरमेंटच्या बद्दलच सांगूया. सर्वसाधारणपणे माझं म्हणणं आहे की conclusion should always end with current affair, पण असं काही नाही आहे, स्ट्रिक्ट नाही आहे. आलं लक्षात? तुम्हाला जर प्रश्नाची जर उत्तराची जर समरी काढता येत असेल तर त्याच्याएवढं बेस्ट कन्क्लुजन नाही कोणतं. पण तुम्हाला समरी काढायच्या ऐवजी एक्झामिनरचं लक्ष दुसरं कुठे वेधायचं असेल तर त्याच्याकडे तुम्ही लक्ष जे आहे ते वेधू शकता त्या एक्झामिनरचं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, लक्षामध्ये येते. So traits of answer, this was a second point that we discuss today. आलं लक्षात? Okay, yes, this is a second point. खरं तर आन्सर रायटिंगसाठी असे हे जे म्हणजे काय म्हणतात त्याला, हे पहिलं होता, हे खूपच बेसिक होता हा. आलं लक्षात? हे दुसरं आहे. असे तीस चाळीस पॉईंट्स आहेत जे आपण डिस्कस करायला पाहिजे, पण मर्यादित वेळेमुळे आपल्याला जेवढे शक्य आहेत तेवढे आपण काय करूया करूया. सर डिमांड सांगितली, स्ट्रक्चर सांगितलं, तर तिसरी गोष्ट काय असते? तिसरी गोष्ट असते value addition. Okay, value addition दोन ठिकाणी करता येत असतं. कधीच इंट्रोडक्शन मध्ये व्हॅल्यू ॲडिशन नसतं. इंट्रोडक्शन कधी पण प्रश्नाला धरूनच असला पाहिजे. पण दोन ठिकाणी व्हॅल्यू ॲडिशन आहे, एक आहे बॉडी आणि एक आहे कन्क्लुजन मध्ये. कन्क्लुजन मधलं व्हॅल्यू ॲडिशन खूप सोपं आहे, त्याच्यामध्ये बरेच मार्ग आहेत. उदाहरणार्थ एक मार्ग आहे वे फॉरवर्ड. ओके, खूप जण वे वे फॉरवर्ड लिहितात, खूप जण let's hope लिहितात. ओके, let's hope, आणि मग भविष्यामधल्या कुठल्या तरी चांगल्या गोष्टीच्या बद्दल सांगण्याचा प्रयत्न करतात की भविष्यामध्ये आपल्याला कदाचित असं बघायला मिळेल, तसं बघायला मिळेल, हे बघायला मिळेल, ते बघायला मिळेल. आलं लक्षात? Let's hope हा भाग जो आहे तो त्यांनी त्याच्यात लिहिलेला असतो. पण कन्क्लुजनमध्ये व्हॅल्यू ॲडिशन करणं खूप सोपं आहे. बॉडीमध्ये व्हॅल्यू ॲडिशन करायचं असेल तर याच्यामध्ये तुम्ही एक्झाम्पल्स टाकू शकता. ओके, जरी तुम्हाला इतिहासाचा प्रश्न विचारलाय, भूगोलाचा प्रश्न विचारलाय, ओके, त्याला आपण क्रॉस सब्जेक्ट व्हॅल्यू ॲडिशन असं म्हणतो, म्हणजे त्याच्यामध्ये तरी सुद्धा संविधानाचा एखादा आर्टिकल नंबर लिहायचा. आलं लक्षात? इतिहासाचा प्रश्न लिहिलेला असेल तरी किंवा भूगोलाचा प्रश्न किंवा सोशल इश्यूचा प्रश्न लिहिला तरी त्याच्यामध्ये क्रॉस सब्जेक्ट रेफरन्स द्यायचा. आलं लक्षात? ओके, हा एक मार्ग आहे व्हॅल्यू ॲडिशन करण्याचा. आलं लक्षात? ओके, तिसरा अजून एक मार्ग असतो तो म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये तुम्हाला करता येतो व्हॅल्यू ॲडिशन, ते असतं ते म्हणजे हे एक्झाम्पल सांगितलं, क्रॉस रेफरन्स सांगितलं. तिसरं असतं ते म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये तुम्हाला त्या विषयाशी संबंधित चालू काहीतरी करंट अफेअर असेल तर तो सांगता येतो की रिसेंटली याच विषयावरती एक महत्वाचा करंट अफेअर किंवा कोर्टाचं जजमेंट जे आहे हे आलेलं आहे आणि ते जजमेंट जे आहे हे तुम्ही त्याच्यामध्ये सांगू शकता. सो तुमचे व्हॅल्यू ॲडिशन दोन ठिकाणी शक्य आहेत, एक आहे बॉडी, एक आहे कन्क्लुजन. हे व्हॅल्यू ॲडिशन जर खरंच विषयाला धरून असेल, रिलेव्हंट व्हॅल्यू ॲडिशन असेल तर डेफिनेटली प्रत्येक प्रश्नामागे तुम्हाला एक ते दोन मार्क जे आहेत ते जास्तीचे मिळू शकतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल हे एक ते दोन मार्क किती फरक पडतात, तर तुम्हाला इंटरव्ह्यूचा सुद्धा कॉल आला नाही तिथपासून तर डायरेक्टली युपीएससीत पहिले किंवा राज्यात एमपीएससीत पहिले इतका फरक पडतो. ऐंशी मार्काचा फरक तुमच्या टोटल स्कोअरमध्ये पडू शकतो, ऐंशी मार्क व्हॅल्यू ॲडिशन. पण ते रिलेव्हंट असलं पाहिजे, ते विषयाला धरून असलं पाहिजे. आलं लक्षात? सो तिथे मग मी टायटल टाकत जाईन व्हॅल्यू ॲडिशन, म्हणजे एक्झामरला एक्झामिनरला कळतं नाही, ते टायटल वगैरे काही टाकायचे नसतात, पण व्हॅल्यू ॲडिशन करायचं असतं. वाचणाऱ्याला कळायला पाहिजे की ह्यांनी ही एक्स्ट्राची माहिती दिलेली आहे, ते लिहिण्याची तशी शैली ऑटोमॅटिक विकसित होत असते. ट्रेट्स ऑफ आन्सर रायटिंगमध्ये demand of a question, structure of answer आणि व्हॅल्यू ॲडिशन या गोष्टी ज्या आहेत ह्यांच्यावरती तुम्हाला काय करायचंय, फोकस करायचंय.
ठीक आहे, आलं लक्षात? ओके. त्याच्यानंतर पुढचा जो भाग आहे तो म्हणजे स्केलेटन ऑफ आन्सर. आलं लक्षात? ओके. इंट्रोडक्शन मध्ये काय लिहायचं, तर त्याच्यामध्ये तुम्ही डेफिनेशन लिहू शकता, आलं लक्षात, कॉन्टेक्स्ट लिहू शकता, डाटा प्रेझेंट करू शकता, कोट्स लिहू शकता. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या तुम्हाला काय करता येतील, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या ह्याच्यामध्ये लिहिता येतील. कशामध्ये? इंट्रोडक्शन मध्ये लिहिता येतील. बरोबर आहे. बॉडीसाठी काही सेपरेट स्ट्रक्चर त्या त्या डिमांडनुसार येतात, हे तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. हा सगळा जो आहे त्याला स्केलेटन ऑफ आन्सर म्हणतात. मी तोंडी सांगायला सुरुवात केली कारण वेळ संपत आला माझा. आलं लक्षात? ओके, येस. तर पुढचं जे आहे ते आहे स्केलेटन ऑफ अ क्वेश्चन. आलं लक्षात? Okay, skeleton of a question म्हणजे स्केलेटन ऑफ क्वेश्चन असतं, सॉरी, स्केलेटन ऑफ आन्सर असतं. आलं लक्षात? ओके. म्हणजे काय सर, म्हणजे इंट्रोडक्शन मध्ये काय लिहायचं, बॉडीमध्ये काय लिहायचं, आलं लक्षात, आणि कन्क्लुजन मध्ये काय लिहायचं. ओके, सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे पंधरा मार्काचे असतात ना, आलं लक्षात? ओके, पंधरा मार्काच्या प्रश्नांच्या मध्ये एक इंट्रोडक्शनच्या आणि बॉडीच्या मध्ये एक पार्ट असतो, तो असतो तो म्हणजे त्याला कनेक्टिंग सेंटेन्सेस असं आपण म्हणत असतो. आलं लक्षात? ओके, कनेक्टिंग सेंटेन्सेस म्हणतो. सेम टू सेम बॉडी आणि कन्क्लुजनच्या मध्ये पण कनेक्टिंग सेंटेन्सेस असं आपण म्हणत असतो. ठीक आहे, ठीक आहे, आलं लक्षात? ओके, सो हे कनेक्टिंग सेंटेन्स, एक सेकंद, महत्वाचं दिसतं काहीतरी, बोला. ठीक आहे, आलं लक्षात? बघा पुढच्या लेक्चरचा कॉल आला, सर म्हणे सर पुढचं तुमचं लेक्चर आहे. ठीक आहे, आलं लक्षात? कनेक्टिंग, काही कनेक्टिंग सेंटेन्सेस पण लिहितो, म्हणजे इंट्रोडक्शन, कनेक्टिंग सेंटेन्स, मग बॉडी, बॉडीपासून कनेक्टिंग सेंटेन्स, पण मोठं उत्तर असेल तेव्हाच हे शक्य आहे. दोनशे पन्नास शब्द किंवा दोनशे पन्नास शब्दापेक्षा तुम्हाला मोठे आता उत्तर राहिली नाहीत, पण आधी असायची युपीएससी मध्ये, तेव्हा आम्ही कनेक्टिंग सेंटेन्सची गोष्ट शिकवायचो मुलांना. आलं लक्षात? ओके, दोन हजार बारा पासून पॅटर्न चेंज झाला, तेव्हापासून हे कनेक्टिंग सेंटेन्स आता खूपच आवश्यक असेल तिथं आम्ही मुलांना लिहायला सांगतो, अन्यथा नाही. इंट्रोडक्शन मध्ये काय लिहिता येतं, ज्या विषयाशी संबंधित चर्चा चालली आहे त्याची डेफिनेशन तुम्ही लिहू शकता. डेफिनेशन एवढी बेस्ट गोष्ट नाही यार इंट्रोडक्शन मध्ये लिहिण्यासाठी. आलं लक्षात? ओके, किंवा जो प्रश्न विचारलेला आहे तो आता नेमका का विचारला गेला ह्याचा जर तुम्हाला कॉन्टेक्स्ट लक्षात आला असेल तर तो कॉन्टेक्स्ट तुम्ही लिहू शकता की रिसेंटली भारतामध्ये अशी अशी घटना घडली आणि त्या घटनेचे असे असे परिणाम झाले, पण त्याच्यामुळेच, आणि मग जे प्रश्नात विचारले ते सगळं सांगायचं. आलं लक्षात? ओके, किंवा तुम्ही डेटा पॉईंट्स लिहू शकता. आलं लक्षात? प्रामुख्याने डेटा पॉईंट्समध्ये आकडेवारी हा सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल असतो, किंवा currentaffairs हा एक बेस्ट एक्झाम्पल असू शकतो. आलं लक्षात? आणि अजून एक वेगळी स्टाईल आहे. माझं म्हणणं असतं की तुम्ही जर वीस प्रश्नांची उत्तर लिहिणार आहे तर त्याच्यातल्या दोन किंवा तीन प्रश्नांना आवर्जून सुरुवात जी आहे ती एखाद्या कोटनी करा. आलं लक्षात? उत्तराची जी सुरुवात आहे ती एखाद्या कोटनी करा. आलं लक्षात? ओके, हा वाला भाग जो आहे हा भाग असतो इंट्रोडक्शनसाठीचा. आलं लक्षात? ओके, येस. त्याच्यानंतर नुसतं एवढंच नाहीये, तर जसं हे इंट्रोडक्शनचे तुम्ही हे करू शकता, त्याच्यानंतर जी बॉडी आहे त्या बॉडीमध्ये तर तुम्हाला डिमांड वाईज स्ट्रक्चर ऑलरेडी कळालं, पण बॉडीमध्ये तुम्ही लिहिणार कसं आहात, म्हणजे प्रोस फॉर्मॅटमध्ये लिहिणार आहात, बुलेट पॉईंटमध्ये लिहिणार आहात, आलं लक्षात, का सब हेडिंग पॉईंटमध्ये लिहिणार आहात. आलं लक्षात? हे तीन स्टाईल असतात लिहिण्याचे, बेसिक स्टाईल उत्तर लिहिण्याचे म्हणजे. आलं लक्षात? ओके, प्रोस फॉर्मॅट म्हणजे लिटरली निबंध लिहिला छोटासा. आलं लक्षात? पॅराग्राफ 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 पॅराग्राफ, संपला विषय. ओके, बुलेट पॉईंट म्हणजे डायरेक्टली पहिला मुद्दा, दुसरा मुद्दा, तिसरा मुद्दा, चौथा मुद्दा, पाचवा मुद्दा, नंबर टाकून किंवा असे चिन्ह बनवून वगैरे तुम्ही उत्तर लिहून टाकले डायरेक्ट. तिसरा मुद्दा असतो की तुम्ही छोटासा टायटल टाकलं, त्याचा पॅराग्राफ लिहिला किंवा त्याचे बुलेट पॉईंट टाकले, परत छोटासा टायटल टाकलं, परत त्याचे बुलेट पॉईंट, परत छोटासा टायटल टाकलं, परत त्याचे बुलेट पॉईंट. तीन पद्धतीची उत्तरं जी आहेत ती तुम्हाला काय करता येत असतात, लिहित असतात. माझं म्हणणं आहे तिन्ही वापरायचं. प्रश्नाची डिमांड काय त्यानुसार, जर प्रश्नामध्ये तुम्हाला एनलिस्ट असंच म्हणलं असेल वापरा बुलेट पॉईंट, जास्त बेटर आहे, नंबर सहित वापरा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आलं लक्षात? तुम्हाला जर प्रश्नामध्ये सांगितलं discuss, elucidate, examine, passage prose फॉर्मॅटमध्ये वापरा. आलं लक्षात? तुम्हाला जर विचारलं डिस्क्राईब, डिस्क्राईब मध्ये मग सबटायटल फॉर्मॅटमध्ये वापरा.
It's your choice completely, but I would say use every style. त्याच्यामुळे एकतर तुमचं उत्तर व्हर्सटाईल होतं, तुमची उत्तरपत्रिका व्हर्सटाईल होते आणि तुमच्या उत्तरपत्रिकेला एक अट्रॅक्टिव्ह लुक जे आहे ते यायला लागतं. तपासणारा माणूस न कंटाळता भरपूर मार्क देत राहतो. आणि कन्क्लुजन, कन्क्लुजनमध्ये भरपूर गोष्टी पॉसिबल आहेत. जसं तिथे डेफिनेशन, कॉन्टेक्स्ट, डेटा, कोट हे पॉसिबल आहे, तसं कन्क्लुजनमध्ये काय काय पॉसिबल आहे. सगळ्यात सोपी गोष्ट पॉसिबल आहे ती म्हणजे तुम्ही जे काही लिहिलंय त्याची समरी. आलं लक्षात? किंवा अजून काय पॉसिबल आहे, वे फॉरवर्ड, ओके, किंवा होप फॉर फ्युचर किंवा let's hope, हे पॉसिबल आहे. अजून काय पॉसिबल आहे? आलं लक्षात? येस, तुम्ही कशा पद्धतीने म्हणजे कोट्सनी सुरुवात केलेली असेल तर कोटनी शेवट करू नका. आलं लक्षात? पण कोटनी सुरुवात नाही केली, डेफिनेशननी सुरुवात केली, तुम्ही शेवट इथे कोटवरती करू शकता. सो कोट सुरुवातीला पण येतो, शेवटी पण येतो, पण एकाच उत्तराच्या सुरुवात आणि शेवटीला टाकू नका. किंवा सलग बॅक टू बॅक दोन उत्तरामध्ये पहिल्या उत्तराच्या शेवटी कोट टाकला, दुसऱ्या उत्तराच्या सुरुवातीला कोट टाकला, असं करू नका. ठीक आहे, शेवटी तुम्हाला तिथे प्रेझेंटेशन करायचं हे विसरू नका. ठीक आहे बेटा, राईट, आलं लक्षात? ओके. आता अशा अजून पण बऱ्याचशा गोष्टी असतात, खूप साऱ्या गोष्टी असतात, पण त्या समजण्यासाठी आपल्याला आता बाकीच्या सगळ्या शिक्षकांच्या सोबत पण चर्चा करावी लागणार आहे. आपली ही पूर्ण सिरीज चालू आहे, हे तुमच्या लक्षात येऊ दे. आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघा, आलं लक्षात? ओके, ही जी सिरीज आहे ही पूर्ण सिरीज आहे, म्हणजे त्याच्यामध्ये gs वन ची उत्तर कशी लिहायची, gs टू ची उत्तर कशी लिहायची, gs थ्री ची उत्तर कशी लिहायची, gs फोर ची उत्तर कशी लिहायची, असं पूर्ण डिस्कशन त्या त्या विषयाच्या फॅकल्टीज येऊन करणार आहेत. ओके, त्याच्यानंतर नुसतं एवढंच नाही तर ह्या सगळ्या उत्तरांच्या इन जनरल तुम्हाला काय लक्ष ठेवायचं हे सांगण्यासाठी आणि आन्सर लेखनाचं कौशल्य जे आहे ते नेमकं काय असतं, किती सखोल त्याची चर्चा होऊ शकते हे दाखवण्यासाठी मी आज तुम्हाला इथे आलेलो होतो. खरं तर मला हे असे जे पॅरामीटर्स आहेत, म्हणजे मी जेव्हा आन्सर रायटिंगची चर्चा करतो तेव्हा अशा तीस पॉईंट्सवरती माझी चर्चा फिक्स असते. आता वीस पॉईंट तर मिनिमम असतेच असते, पण वेळेचा मर्यादा एक साधारणपणे पस्तीस चाळीस मिनिटापर्यंत मला जेवढे मुद्दे सांगता आले तेवढे मी तुम्हाला सांगितलेत. अजून पण परत भेटूया आपण. ओके, एक ऑप्शनलशी संबंधित उत्तरं कशी लिहावीत ह्याची चर्चा आपण करूया. ओके, त्याच्यासाठी सुयोग्य असा वेळ मिळाला की तुम्हाला अनाउन्समेंट अशी होईलच. तुम्ही आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा. आलं लक्षात? ओके, तुम्हाला जे काही शंका असतील त्या तुम्ही कमेंट्समध्ये लिहू शकता. ठीक आहे बेटा? ओके, येस, इथे थांबूया. तुम्हाला काही शंका असतील तर आवर्जून लिहा. पुढच्या एक आठवड्याच्या आत या व्हिडिओवरती ज्या काही कमेंट शंका येतील त्या सगळ्या शंकांची मी व्यक्तिशः उत्तर देईन. ठीक आहे, चालेल, चलो इथे थांबूया.